नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्वजांच्या मोक्ष प्राप्तीसाठी इंदिरा एकादशी व्रत व इंदिरा एकादशीची व्रतकथा, इंदिरा एकादशी व्रताचा पूजनविधी व त्याचसोबत त्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भाद्रपद वद्य एकादशीला इंदिरा एकादशी म्हणून संबोधले जाते. अधिक महिन्याच्या आधीची एकादशी म्हणूनही यंदाच्या पितृपक्षातील तिथी विशेष मानली जात आहे. इंदिरा एकादशीचे व्रत कसे करावे, व्रताचरण, महत्त्व, मान्यता, मुहूर्त, व्रतकथा याविषयी माहिती जाणून घेऊ. आषाढी एकादशीपासून सुरू होणारा चातुर्मासाचा सात्विक काळ हा व्रतवैकल्ये, सण उत्सव यासाठी विशेष करून ओळखला जातो. चातुर्मासाचा प्रारंभ आणि सांगता एकादशीच्या व्रताने केली जाते. चातुर्मासातील विशेष महत्त्वाचा असलेला पितृपक्ष सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील वद्य प्रतिपदा ते अमावस्येचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. या कालावधीत पूर्वजांचे श्रद्धापूर्वक स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केला जातो. पितृदोष करून पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळविण्यासाठी या पितृपक्ष पंधरवाड्यात श्राद्ध विधी केले जातात. याच कालावधीत येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त होते. पूर्वजांच्या मोक्षप्राप्तीसाठी इंदिरा एकादशी व्रत. पितृपक्षातील एकादशी इंदिरा एकादशी नावाने ओळखली जाते. या एकादशीचे व्रत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. भाद्रपद वद्य एकादशीला हे व्रत आचरण करायचे असते. यंदा शनिवार 28 सप्टेंबर 2024 रोजी इंदिरा एकादशी आहे. आपले पुण्य पूर्वजांना दान करून त्यांच्या मोक्षप्राप्तीचा मार्ग प्रशस्त आणि सुकर व्हावा यासाठी हे व्रत केले जाते अशी मान्यता आहे. महाभारतात या एकादशीला उल्लेख आल्याचे सांगितले जाते. प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी या व्रताबाबत आणि त्यांच्या महत्त्वासंदर्भात धर्मराज युधिष्ठिराला सांगितले होते अशी मान्यता आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते.
यमलोकातून मुक्तता. भाद्रपद वद्य म्हणजेच पितृपक्षातील इंदिरा एकादशीचे व्रत पूर्वजांच्या वारसांनी मनोभावे आचरावे. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून पितृलोकातून मुक्तता मिळते असे मानले गेले आहे. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातील अनन्वित यातना भोगाव्या लागत नाहीत. तर पितृपक्ष पंधरवाड्यात येणाऱ्या या एकादशीला पृथ्वी तलावावर वारसांनी केलेले पुण्य पूर्वजांच्या नावे दान करावे. या पुण्यदानामुळे पूर्वज नरक लोकातून स्वर्ग लोकात जातात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. या संदर्भात पुराणात एक कथा आढळून येते. इंदिरा एकादशी व्रतकथा. एकदा राजा इंद्रसेन याने स्वप्नात आपल्या वडिलांना नरक यातना भोगत आहेत, त्यांना अनन्वित छळ सोसावा लागत आहे असे पाहिले. त्या नरक यातनेतून माझी मुक्तता करण्याचा उपाय शोधावा असे वडिलांनी स्वप्नात सांगितले. राजा इंद्रसेन विचारात पडला. या संदर्भात त्यांनी देवऋषी नारद यांच्याकडे विचारणा केली. तेव्हा देवऋषी नारदांनी राजा इंद्रसेनला भाद्रपद महिन्यातील एकादशीला विशेष व्रत आचरण्याविषयी सांगितले. या व्रताचे जे पुण्य मिळेल ते आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करावे असे नमूद केले. नारदांनी सांगितल्याप्रमाणे राजा इंद्रसेनने मनापासून व्रताचरण केले आणि पुण्य पूर्वजांच्या नावाने दान केले. या व्रताच्या प्रभावामुळे राजा इंद्रसेन याचे वडील नरक लोकातून थेट वैकुंठात गेले अशी कथा पुराणात सांगितली जाते. इंदिरा एकादशी व्रताचा पूजनविधी. इंदिरा एकादशी व्रताच्या पूजनविधीबाबत पद्मपुराणात उल्लेख आढळतो. हे व्रत मनापासून आचरावे असे सांगितले जाते. इंदिरा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म उरकून घ्यावीत. इंदिरा एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. पूर्वजांचे स्मरण करून श्री विष्णूंचे आवाहन करावे. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. त्यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षता अर्पण करावे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतपूजनात त्याचा प्रामुख्याने वापर करावा. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. त्यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करावा. श्री विष्णूंकडे पूर्वजांसाठी प्रार्थना करावी.
काय करावे आणि काय करू नये? इंदिरा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. या व्रताचरण काळात मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. त्यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीते करण्यासाठी श्री विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण काळात कोणत्या बाबतीतही अपशब्द बोलू नयेत. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी.